नमस्कार, मी Ravindra Botve. गेली पंधरा वर्ष मी माती आणि पीक आरोग्य या विषयावर काम करतो. मी भारतामधील अनेक राज्य आणि जर्मनी, अमेरिका अशा विविध देशातील एक्सपर्ट लोकांसोबत पीक आरोग्य आणि माती याच्यावर काम करतोय. शेतकरी मित्रांनो, आज एक काळ होता ज्यावेळेस मी गावामध्ये जाऊन, महाराष्ट्रामधील अनेक जन लोकांना माहिती आहे की मी गावात जाऊन शंभर दोनशे लोकांसोबत चर्चासत्र करत होतो. पण आज काय आहे की आपला जो युवा शेतकरी आहे तो ह्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवर काय आहे की नैतिक आणि जाणकार लोक फार कमी आहेत. नैतिक म्हणजे काय आहे की असे लोक जे आपल्या तत्वाला प्रामाणिक आहात. म्हणजे कसं की आज जर मला कोणी दहा लाख रुपये दिले आणि म्हणलं हे बाटली विक, तर मी म्हणाल नाही, मी अगोदर बघल ती बाटली कोणती आहे, त्याचा खरंच रिझल्ट आहे का, विज्ञान काय सांगतं. पण असे नैतिक लोक फार कमी आहेत. एक करोड रुपये जर कुणाला दिले ना, ते म्हणतील हे बाटली पाणीसुद्धा अमृत आहे म्हणून विकतील. दुसरी गोष्ट काय, जाणकार. जाणकार म्हणजे काय की एखादा रोग येते झाडावर, त्याचं काय शरीरक्रियाशास्त्र आहे, त्याची बायोलॉजी काय आहे, त्याचं काय येतोय, नुसतं हे फवारा ते फवारा म्हणून होणार आहे का, चार औषधं टॉप थ्री बेस्ट फंजीसाईड असं बघून काय होणार आहे का? असं असतं तर मग शेती शेती अजून कुठल्या कुठे गेली असती. शेतकरी मित्रांना योग्य माहिती द्यावी, ती रिसर्च आधारित, विज्ञान आणि सायंटिफिक असावी, त्याला प्रमाणपत्र असावं आणि त्याचा पुरावा असावा. हे देण्याकरता मी यूट्यूब चॅनलची सुरुवात केली. शेतकरी मित्रांनो, माझ्या या चॅनलमधून तुमची फसवणूक होणार नाही. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला मोठे मोठे दावे कधीच करणार नाही की एक गुंठ्यात कमवा दहा लाख रुपये. तिसरी गोष्ट, मी तुम्हाला जी माहिती सांगाल ना त्या माहितीचा माझ्याजवळ पुरावा असेल. पुराव्याशिवाय मी तुम्हाला कोणती माहिती सांगणार नाही. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईबर केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.